नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे ॲक्टिनोबॅसिलोसिस. तर ॲक्टिनोबॅसिलोसिस हा जो रोग आहे तो पशुमध्ये खूप घातक असा रोग आहे. तर या अगोदर मी एक व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड केलेला आहे माझ्या मराठी चॅनलवर ॲक्टिनोमायकॉसिस या विषयावर. तर ॲक्टिनोमायकॉसिस आणि ॲक्टिनोबॅसिलोसिस यामधील फरक काय आहे हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओ बघल्यानंतर कळून येईल. कारण ॲक्टिनोमायकॉसिस आणि ॲक्टिनोबॅसिलोसिस हे दोन्हीही खूप वेगळे वेगळे आजार आहेत आणि यामुळे पण हे दोन्हीही खूप घातक आजार आहेत. तर याची आपण ट्रीटमेंट कशी करू शकतो, म्हणजेच याचे उपचार आपण कसे करू शकतो आणि हा रोग आपल्या जनावराला झाला हे आपण कसे ओळखू शकतो, त्याचे काय लक्षणे असतात, या सगळ्या गोष्टीवर आपण आज सविस्तर बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर सगळ्यात पहिल्या अगोदर आपण जाणून घेऊया की हा रोग जनावरांमध्ये कशामुळे होतो. तर जे रुमिनंट आहेत, रुमिनंट म्हणजे जे रवंथ करणारे प्राणी आहेत, जसे की गाय, म्हैस, शेळी, मेंढी, तर यांच्यामध्ये हा आजार होतो. तर याचे जे लक्षणं असतात तर ते आपल्याला त्या लक्षणावरून आपण हा आजार ओळखू शकतो. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया या आजाराचे कारण काय आहे. तर हा आजार एका जीवाणूपासून होणारा आजार आहे, ज्याला आपण बॅक्टेरिया म्हणतो. तर ॲक्टिनोबॅसिलस लिग्नेरेसी नावाचा एक बॅक्टेरिया असतो. हा बॅक्टेरिया ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहे. जसे की आपल्याला माहीत आहे की बॅक्टेरिया दोन प्रकारचे असतात, एक ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह. तर ॲक्टिनोबॅसिलस लिग्नेरेसी हा जो बॅक्टेरिया आहे तो ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया आहे, एरोबिक बॅक्टेरिया आहे, ज्याला एरोबिक बॅक्टेरिया म्हणजे ज्याला वाढीसाठी आणि त्याच्या मल्टिप्लिकेशनसाठी ऑक्सिजनची गरज असते असा हा बॅक्टेरिया आहे. तर म्हणजेच gram negative aerobic non spore forming, म्हणजे हा बॅक्टेरिया स्पोअर फॉर्म करत नाही आणि नॉन मोटाईल बॅक्टेरिया आहे. आणि या बॅक्टेरियाचे हा जो बॅक्टेरिया आहे तो जनावराच्या जे अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट असते आणि जे अप्पर गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्ट असते तर त्यामध्ये हा बॅक्टेरिया आपल्याला आढळून येतो.
तर ही जी बिमारी आहे ज्याला आपण ॲक्टिनोबॅसिलोसिस म्हणतो किंवा याला वुडन टंग या नावाने सुद्धा ओळखले जाते. वुडन टंग म्हणजे जनावराची जीभ लाकडासारखी कडक होणे म्हणजेच वुडन टंग. त्यामुळे या आजारामध्ये जनावराची जीभ जी आहे ती लाकडासारखी टणक होते, त्यामुळे ज्याला वुडन टंग या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर जसे की या आजाराचे नाव आहे, तर आता आपण याच्या लक्षणाबद्दल बोलूया. तर लक्षणे जी आहेत, तर हा रोग दोन फॉर्ममध्ये आपल्याला आढळतो, एक ॲक्यूट फॉर्म आणि एक क्रॉनिक फॉर्म. तर ॲक्यूट फॉर्ममध्ये जी जनावराची जीभ आहे ती लाकडासारखी कडक येते, जसे की मी आता आपल्याला अगोदरच सांगितलेले आहे. आणि जे हेड रिजनमधल्या म्हणजे जे जनावराचे डोके असते, जनावराची जी मान असते, तर त्या रिजनमधल्या जे लिम्फनोड असतात तर त्या लिम्फनोड सॉलन होतात, म्हणजे त्याच्यावर सूज येते. जनावराची जीभ टणक झाल्यामुळे, लाकडासारखी कडक झाल्यामुळे तोंडाच्या बाहेर येते आणि ती तोंडाच्या बाहेर लटकायला लागते. त्यामुळे सलायवेशन होत राहते, म्हणजे जनावराच्या तोंडातून सारखी लाळ पडत राहते आणि जनावर काहीही खाऊ शकत नाही, पाणी पिऊ शकत नाही आणि जे लिम्फनोड असतात हेड रिजनमधल्या त्या सगळ्या सॉलन होतात. तर हे ॲक्यूट फॉर्ममध्ये आपल्याला लक्षणे पाहायला मिळतात. तर क्रॉनिक फॉर्ममध्ये जे लिम्फनोड असतात तर त्या लिम्फनोडमध्ये ॲब्सेस होते, म्हणजे तिथे पस भरल्या जातो. तर अशा दोन स्वरूपात आपल्याला हा रोग पाहायला मिळतो. या सगळ्या लक्षणाच्या व्यतिरिक्त आणखी आपल्याला जे लक्षण पाहायला जनावरांमध्ये मिळते ते म्हणजे जनावर सारखी चेविंग मुवमेंट करत असते, म्हणजे काहीतरी जनावर खात आहे अशी सारखी ते तोंडाची हालचाल करत असते. तर हे सुद्धा एक त्यामधलं एक प्रमुख लक्षण आहे, कारण त्याची जीभ जी आहे ती खूप जाड येऊन तोंडाच्या बाहेर लटकत असते. त्यामुळे जनावराची सारखी काहीतरी खात असल्यासारखी मुवमेंट किंवा त्याच्या तोंडाची हालचाल चालू असते. तर याच्या उपचाराबद्दल बोलायचे झाल्यास या रोगामध्ये सोडियम आयोडाईड आणि पोटॅशियम आयोडाईडचा उपचारासाठी वापर केला जातो. तर सोडियम आयोडाईडचे जे सोल्युशन असते, जे द्रावण असते, तर ते 10 ते 20% द्रावण 70 mg per kg body weight, म्हणजे 70 mg per kg body weight या हिशोबाने IV दिले जाते एकदा आणि 7 ते 10 दिवसानंतर पुन्हा हे रिपीट केल्या जाते. तर अशी ट्रीटमेंट ही 2 ते 3दा केली जाते. सोबतच जे पोटॅशियम आयोडाईड असते ते 8 ते 10 ग्राम ओरली म्हणजे त्या जनावराला दिले जाते, म्हणजे तोंडावाटे त्याला खायला दिले जाते. आणि सोबतच जे स्ट्रेप्टोपेनिसिलिनचे इंजेक्शन असतात तर ते स्ट्रेप्टोपेनिसिलिनचे इंजेक्शन हाय डोजमध्ये देऊन सुद्धा आपण या जनावराचा उपचार करू शकतो या रोगामध्ये. तर हाय डोज म्हणजे जिथे 2.5 ग्रामचा डोस होत असेल तर तिथे आपण याला 5 ग्राममध्ये लावल्या जाते इंट्रामस्क्युलर. तर हे कंटिन्यू ट्रीटमेंट आपल्याला हे जे स्ट्रेप्टोस्पेनिसिलिन आहे तर स्ट्रेप्टोस्पेनिसिलिन कमीत कमी एक हप्ता म्हणजे 7 ते 10 दिवस इंट्रामस्क्युलर रूटने दिले जाते. आणि सोबतच जसे की जे अँटीहिस्टामिनिक असतात, जे पेन किलर इंजेक्शन असतात, तर ते इंट्रामस्क्युलर रूटने सोबत या जनावराला दिल्या जाते. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट आपल्याला, ही ट्रीटमेंट स्वतः आपण घरी करायची नाही, तर ही आपल्या जे नजदीकचे डॉक्टर असतात त्यांच्याकडून ट्रीटमेंट करून घ्यायची असते. तर अशा प्रकारे ही ॲक्टिनोबॅसिलोसिस किंवा वुडन टंग नावाची जी बिमारी आहे ती जनावरांमध्ये होते आणि या प्रकारचे लक्षणं आपल्याला दिसतात आणि जसे मी उपचार सांगितले त्या प्रकारे याचे उपचार केले जातात, जे की आपल्याला आपल्या डॉक्टरांकडून करून घ्यायचे आहेत. धन्यवाद.